Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या भीमाशंकर मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्यावर खड्डे पडले असून येणाऱ्या लाखो भाविकांना मनस्ताप सहन करावा लागतोय. मंचरचे माजी सरपंच दत्ता गांजाळे यांनी या रस्त्यावरील खड्ड्यांमध्ये बसून आंदोलन केले आणि शासनाच्या कारभाराबाबत तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केली. या घटनेचा व्हिडिओ व्हायरल होत असून निदान या आंदोलनाची दखल घेऊन आंबेगाव तालुक्याचे प्रशासन हे खड्डे बुजवतील हीच अपेक्षा. Sandhya Liveसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, भीमाशंकर. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.